नमस्कार. सरळ सेवेचे जे आपले टॉपिक चालू आहे त्याच्यातलं पुढचं लेक्चर आहे संकीर्ण या टॉपिकमधलं भारतातील प्रमुख प्रदेशांची नावं. तर बघा बरं, यासाठी सोर्स मी वापरत आहे आदरणीय राजेश भराटे सरांचं हे पुस्तक आहे. बघा, भारतातील प्रमुख प्रदेशांची नावं, सांकेतिक नाव आणि ते स्थळ कोणतं आहे ते. ठीक आहे. बंगालचे स्वित्झर्लंड कशाला म्हणतात? दार्जिलिंगला म्हणतात. सात बेटांचे शहर मुंबई, महाराष्ट्र. बंगालचे अश्रू दामोदर नदी. 52 दरवाजांचे शहर छत्रपती संभाजीनगर. अरबी समुद्राची राणी कोचीन, केरळ. पाच नद्यांची भूमी पंजाब. भारताचे Switzerland Kashmir. Venice of the East, पूर्वेचे व्हेनिस उदयपूरला म्हणतात. ठीक आहे. पुन्हा बघा, बंगालचे स्वित्झर्लंड दार्जिलिंग आणि व्हेनिस ऑफ the east, पूर्वेचे व्हेनिस कोणाला म्हणतात? उदयपूर म्हणतात. भारताचे स्वित्झर्लंड विचारलं तर काश्मीरला म्हणतात. बंगालचे स्वित्झर्लंड म्हटलं तर दार्जिलिंग लक्षात ठेवा. भारताचं स्वित्झर्लंड म्हटलं तर काश्मीर लक्षात ठेवा. व्हेनिस ऑफ the east, पूर्वेचे व्हेनिस म्हटलं तर उदयपूर लक्षात ठेवायचं. ठीक आहे. बाकी तर आपल्या पाठ आहेत. बंगालचे अश्रू दामोदर नदी, 52 दरवाजांचे शहर छत्रपती संभाजीनगर, अरबी समुद्राची राणी कोचीन, केरळ, पाच नद्यांची भूमी पंजाब. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.